ही मॅडबाई, रात्री 11ला आलो मी तेव्हा तिनं फक्त डोळे उघडून बघितले मला आलोय म्हणून आणि गप झोपले. सकाळी उठल्यापासून अशी किरकिर लावली आहे हिनं माझ्या मागं. बांगड्याच आणल्या नाही, खेळणीच आणली नाही. तू खेळणार होती काय? लहान पोरगी आहे का खेळायला? होय ग.
त्रिशा बारकी नाही.
त्रिशा बारकी, त्रिशा काय तिनं म्हणली नाही. ती लहान पोरगी असून ती काही बोल नाही. हिच असली बडबड चालू आहे, हेच आणलं नाही तेच आणलं नाही. आम्ही कोणाच्या जीवावर राहत नाही असं काय, मी यांच्या जीवावर कधीच राहत नाही असं बायांना सांगते इथल्या सगळ्या आजूबाजूच्या. पुरणपोळीचं चालू आहे तिची तयारी. पुरणपोळी करताना सेपरेट व्हिडिओ बनवेल आज एक चुलीवरचा, इथंच बनवेल ती. हां, काय काय आणायचं होतं नेमकं? तू बारकी होती काय तुला खेळणे आणायला?
लोक काय आणायले ती?
लोकांचं सोड तू, लोक त्यांच्या बायकाला आणली ती खेळवायला, तू पण खेळणार आहे का? लोकांचा विचार तुझा अजून पण सवय गेलीच नाही काय लोकांचा विचार करायची?
आव.
लोकांच्या बाया पळून जात्यात, जाती तू पण. डायलॉग असा असतोय माझ्याकडं.
मी कशाला जाऊ? जा, तुम्हाला हुस आली असेल तर.
काय पण कुठलं पण दुसऱ्याचीच हे करत बसती.
दुसरं.
अय होय का, तुला काय आणायचं होतं खेळणी?
उद्या काय
बॅट. तुला लाकडी बॅटच आणतो र, तुला लाकडी बॅट आणतो, म्हणजे लाकडी बॅटनं चांगला खेळशील तू. बॅटचा दणका विसरला काय? उपवासाचा दिवस एक तर आग उठायली पोटात.
आग उठाईल तर जावा की, कुठं असेल तिथं जाऊन ये.
कोण असेल तिथं? गेली नाही काय तुझ्या अजून सवय ती चालू आहे काय तुझं?
माझी सोय जाणार वय.
हा, आणि तिथं फोन लागत नव्हते एकतर मीच इकडं तिकडं त्या लोकांना हुडकत बसलेलो, मला वाटलं तेच गेलेत माझ्या पुढं. आणि बॅटच आणली नाही आणि बॉलच आणला नाही, लोकांनी हेच आणलंय आणि तेच आणलंय. लोकांचा कधीच विचार करायचा नसतोय. तिथं बांगड्या बघितल्या त्रिशासाठी, भेटले नाही. तिथं व्हिडिओ पण काढला, तो व्हिडिओ पण आणलाय काढून दाखवला की आर्यन रोहन बघितलाय की.
रोडा लारावर भाकर करणार सांगा मेरी
बघा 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 कशी बोलते बघा,
मन माहिती भवन आला आमटी करणार तुम्ही.
आमटी करते आणि हे करते. लहान लेकरासारखं सकाळपासून मी म्हणलं होतं ना तुम्हाला तिथंच की ही बाई बघा मला तिथं भांडणं काढते म्हणून. तिला भावली आहे, भांडी कुंडे आहे, त्या त्रिशाला काय कमी आहे म्हणून अजून काय आणायचं होतं?
काय काय बोलला असता रे तू? गप राखी थोडक्यात वाचलेल्या. बाबांना प्रसाद दे म्हणलं आणि या पोरानं नुसता पेढा दिलाय त्यांना. मग त्यांनी म्हणतात नाही आता प्रसाद आणला नाही काय. ग बस रोवण्या, खाशील आता रोहन. इथं जर दिली ना तुला एक अशी जोरात, जाशील, गेलाच असता र. वाचवलंय तुला. गपकी गपकी, अरे गपकी, तोडून टाकेल तुला असं मी बोटफीट. बाबांना म्हणलं त्या प्लेटमध्ये घ्या प्रसाद. नाही नाही, तिथंच दे. जुन्या लोकांचे जुन्या सवयी. ओय ऐ ए चिमणे, हाय कर. त्रिशा, कॅमेरा झूम केलाय की काय? तिथूनच हाय कर ग. काय करते तू? हा, देवाला नैवेद्य दाखवायच्या आधी तूच खाती काय? जाऊ द्या, खाऊ द्या. माझी पोरगीच देव आहे माझ्यासाठी, माझी लक्ष्मी तीच आहे. मुलं ही देवाघरची फुलं. शाळेत सांगितलंय का नाही तुला?
तेले भणी लादर मग घास.
जगू पण देत नाही आणि मरू पण देत नाही. तुला नाही आणला का? तू पण खा की. तोंडच फुगून कशी असती 12 महिने.
बेल
आता रोहन म्हणलं मग मी पेढा खा म्हणलं. मला त्याला म्हणती मला नको, तुम्हाला आणलंय की खावा. हिला आणायची होती म्हण भावली खेळायला आणि खुळकुळ ते वाजवायला, मग ही खुश झाली असती. कसलं येडी, मला असं लय राग येत आहे.
तू बंद कर.
लहान बाई आहे, पोरगी फिरगी आहे का काय? खेळणीच आणली नाही म्हणून तोंड फुगवून बसली.
आई कढीपत्ता लादर उठ म्हणा घासणे.
जाकीर कडीपत्ता. व्हिडिओ चालू असला की पोरांना बोल, कोणाला बोल, पण मराठीत बोलत जा. आणि म्हणे स्वतःच्या चॅनलवर कशी बोलते आता काय माहीत बाबा, देव जाणे. मराठी बोलते का बंजारा बोलते का कन्नडी मारते तिथं काय माहीत.
काहीतरी मारायला.
बोलत राहावं लागतंय. इथं 17 बारा बंजारा भाषेत बोलती तू.
बोलन मी तर झोप.
मला अभिमान आहे माझ्या भाषेचा, असं नाही काय, पर मराठी ऑडियन्स आहेत ना, मग त्यांना कसं समजणार ना. बाटी खाय ना आव का म्हणून <laughs> तेवढं मात्र सगळ्यांना समजतंय. अगं निमंत्रण तरी दे ताईंना दादांना.
बघू की आता निमंत्रण केवढ्या वेळात देते.
काय झालंच नाही अजून जमान काय नाही मग.
मग त्यांनी इथं येऊपर्यंत तयार तर होईल की आता निमंत्रण दिलं तर. हा.
या ताईंना दादांना जेवायला अजून झालं नाही, तुम्ही येऊपर्यंत होतंय.
तुम्ही येऊपर्यंत तयार होतंय म्हणावं आणि मी रुसले म्हणावं, येताना भावली घेऊन या म्हणावं आणि खुळखुळ.
तुमच्यासाठी काय.
तुला पोरं शांत आहेत, ते ग बसले, त्यांना डवचाय ती उग बॅटच आणली नाही. आणि त्रिशाला काय, त्रिशाला सगळं तर आहे न काय आणायचं होतं, तसला पिपाना आणलाय छोट्या. अरे न भोंगा कुठं आहे आण र तो भोंगा खरं. तुला एक वस्तू आणलंय मी, कुंकू आणलंय तुझ्यासाठी तिथून. हे बघ तुला दाखवतो.
हाय माझ्यासाठी कुंकू आणल्यालं.
हे बघ तुला तिथून कुंकू आणलाय, हे घे.
नको मला, दादाकडनं गेलतो का आपण तिथनं आणलेला आहे मला.
बघितलं का, याला म्हणतात मेंटल बाई.
नको मला,
सुवासिनी हाय ती, तिच्यासाठी उलट तिथून कुंकुम आणला. अरे सरक की.
नको मला कुंकू तुमच्या.
तर त्या कुंकूला नको म्हणा. बघा
आई लहान मला माहिती कळते तरी.
बघितलं का, इथंच हिची मानसिकता समजली असेल तुम्हाला. कुंकू नको म्हणते याचा अर्थ तुम्हाला कळतंयच की, तुम्ही मी सांगायची गरज नाही.
मन माहिती
थोड्या वेळानं हिला पण पश्चाताप होईल, ही काय बोलली म्हणून.
कशाचं पश्चाताप?
व्हिडिओत कुंकू नको म्हणती तू,
मला नको हाय की माझ्यापाशी आणलं.
पण नवऱ्यानं तिथून आणलेला कुंकू
लावा तुमच्या डोक्यावर बसा.
बघा कशी बोलते. बघितलं ना कशी उद्धट बोलून गेली, बघितलं ना? तुमच्या डोक्याला लावा म्हणा. अरे आर्यन रोहन, दुकानात जरा भावली भेटते का बघून या आणि खुळखुळ म्हणजे ती खुश होईल, त्यासाठी करते ती. मला माहित होतं ही असंच करते. हिला आणलं नाही काही या वस्तूचा राग नाही, त्या या गोष्टीचा राग नाही. तिला घेऊन गेलो नाही, मी एकटा जाऊन आलो की फिरून, त्या गोष्टीचा राग आहे तिला.
मी म्हणले का तुम्हाला एकटं गेला म्हणून?
मग त्यामुळं तर तोंड तसं करायली तू.
मला बोलायचं नाही तुमच्या.
शेण खाल्ल्यावानी तोंड कशामुळं करते मग?
तुम्हाला काय करायचं?
त्यासाठीच करते. मला तू शिकू नको रोहन, तू आता झालाय बरा, एक दिल रट्टा मुतत पळशील पुन्हा.
मॅड कुंकू नको म्हणा हिला, कुंकू हिला आणून तो अजून सोनं चांदी म्हणजे खुश होईल.
मी काय मागे.